कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी येत आहे. मूळ वेतनात होणार बंपर वाढ, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, पगारवाढीच्या प्रतीक्षेचे दिवस लवकरच संपणार आहेत. होय, सरकारकडून पगारवाढीची माहिती समोर येत आहे. येत्या नववर्षापूर्वी मोठी पगारवाढ होणार असल्याचे बोलले जात आहे. कर्मचाऱ्यांना लवकरच दुहेरी आनंदाची बातमी मिळणार आहे. आठव्या वेतन आयोगानुसार देशातील करोडो कर्मचाऱ्यांना आता नववर्षाची दुहेरी भेट मिळणार आहे. सरकारच्या या नव्या घोषणेनंतर कर्मचारी लढणार आहेत. तुम्हीही केंद्रीय कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. आगामी मंत्रिमंडळ बैठकीत फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची संपूर्ण तयारी सुरू असल्याचे समोर आहे. फिटमेंट फॅक्टर हा गुणांक आहे ज्याच्या मदतीने सरकार पगार आणि पेन्शनमध्ये सुधारणा करत असते असे सांगण्यात येत आहे. नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या आगमनापूर्वी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात आठ हजार ते सव्वीस हजार रुपयांची मूळ वेतनवाढ होईल. सध्याच्या काळाबद्दल बोलायचे झाले तर आतापर्यंत कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन म्हणून अठरा हजार रुपये दिले जात होते. त्यानंतर इतर भत्ते जोडून पगार केला जातो. फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी बऱ्याच काळापासून वाढत आहे. यावेळी वित्त विभागाच्या बैठकीत फिटमेंट फॅक्टरसह आठव्या वेतन आयोगावर सहमती होण्याची आशा असल्याचे कर्मचाऱ्यांच्या परिषदेचे मत आहे. याबाबत सरकारकडून काय अपडेट आहेत ते आपण जाणून घेऊया. वेतन श्रेणी आयोगाची स्थापना किती वर्षात केली जाते? तर ती दहा वर्षात केली जाते. ते एकोणीसशे सा सेहेचाळीसपासून सुरू आहे. शेवटचा सातवा वेतन आयोग अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा साली स्थापन झाला. आता कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगाची मागणी आहे. तर लवकरच नवीन वेतन आयोग लागू होण्याची आशा आता आपल्याला दिसत. याबद्दल तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.